शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय आता Risingstar parbhaniच्या माध्यमातून एक नवीन व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कुक्कुटपालक बांधवांचे करतो आता आजच्या व्हिडिओ खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्या हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाचे अपडेट. ही बदलतं वातावरण, ढगाळ वातावरण, अवकाळी पाऊस आणि गारपीट ही जी प्रतिकूल परिस्थिती आहे या सर्वांपासून आपल्या गावरान कोंबड्यांचे 100% संरक्षण करणारे एक महत्त्वाचे औषध. आता प्रश्न पडतो की हे औषध कोणते की ज्यामुळे आपल्या गावरान कोंबड्याचा अवकाळी पावसापासून, गारपिटीपासून, बदलत्या वातावरणापासून व ढगाळ वातावरणापासून 100% होणार संरक्षण. आणि त्याचबरोबर हे जे औषध आहे याचा वापर कधी करायचा, कसा करायचा, किती प्रमाणात करायचं, याची किंमत किती, या औषधाच्या वापराने खरंच आपल्या गावरान कोंबडीचं अवकाळी पावसापासून, गारपिटीपासून, ढगाळ वातावरणापासून व वातावरणातल्या बदलापासून 100% संरक्षण होणार का? ही जी आपल्या मनातील सर्व प्रश्न आहेत या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे आजच्या व्हिडिओत दिली जाणार आहेत. म्हणून आपल्या सर्वांना एकच विनंती करू इच्छितो की आपण सर्वांनी एकदा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा आणि जिथं व्हिडिओ आपल्याला आवडेल तिथं व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर माझे जे कुक्कुटपालक बांधव, कास्तकार बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ जरूर पाठवा, त्याच्यासाठी व्हिडिओला एकदा शेअर करा. आणि महत्त्वाची गोष्ट की व्हिडिओ शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat ही जी सोशल मीडियाची साधनं आहेत यांचा वापर करून जरूर लिंकला इथं एकदा शेअर करा. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की आपल्या सर्वांचं सबस्क्राईब करायचं राहून गेले तर सबस्क्राईब करण्यासाठी हा जो व्हिडिओ आपण पाहत आहात तर या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या एकदा ऑप्शनला टच करा आणि हे केल्यानंतर बाजूला घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना आता मिळत राहतो इथं सतत. शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाचे अपडेट की जे बदलतं वातावरण आहे, ढगाळ वातावरण आहे, अवकाळी पाऊस आहे, गारपीट आहे, या सर्वांचा आपल्या गावरान कोंबड्यांवरती सध्या प्रतिकूल परिणाम होतोय. मग आपल्या गावरान कोंबड्यांवरती होणारा हा जो प्रतिकूल परिणाम आहे, यापासून आपल्या गावरान कोंबड्यांचं 100% संरक्षण करायचं असेल तर एक औषध मी तुम्हाला सुचवणार आहे. या औषधाचा वापर केल्याने आपल्या गावरान कोंबड्यांवरती कसल्याही प्रकारचा आजार व अडचण या ठिकाणी उद्भवताना दिसणार नाही आणि जरी आजार आला तर त्याची तीव्रता एवढी जास्त असणार नाही की त्यामुळे आपल्या कोंबड्यांचा मॉर्टिलिटी रेट या ठिकाणी वाढू शकेल. म्हणून मित्रांनो, जर आपल्या गावरान कोंबड्यांना या ठिकाणी अवकाळी पावसापासून, गारपिटीपासून, बदलत्या वातावरणापासून, ढगाळ वातावरणापासून 100% वाचवायचं असेल, सुरक्षित ठेवायचं असेल तर हे जे औषध सांगणार याचा वापर करा. आता या औषधाचा वापर किती प्रमाणात करायचा, कसा करायचा, कधी करायचा सगळं सांगणार, ह्याची किंमतसुद्धा सांगणार, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. आता व्हिडिओ जो आहे तो सुरू करतो, तुम्हाला एक एक करून माहिती देतो, ज्यामुळे तुमचा होईल इथं खूप खूप फायदा. पण एवढंच आहे की व्हिडिओ मात्र कृपया आपण सर्वांनी शेवटपर्यंत पाहायला हवा, एवढीच आपल्याला विनंती करतो.
आता मित्रांनो, मी व्हिडिओची सुरुवात करून सगळी जी माहिती आहे तुमच्यासमोर सादर करेल, पण त्या अगोदर आपल्या सर्वांसाठी एक आनंदाची वार्ता आहे. आता कोणती वार्ता आहे बाबा, की लक्षात घ्या, गावरान कुक्कुटपालनात आजवर सांगणारं कोणी नव्हतं, शिकवणारं कोणी नव्हतं, समजावणारं कोणी नव्हतं. पण कोणी नव्हतं म्हणून आम्ही नव्हतो अशातला भाग नाही. आम्ही आधीही होतो, आताही आहोत आणि इथून पुढे असणार. म्हणजे आम्ही या ठिकाणी आपल्याला ऑनलाईन ट्रेनिंगच्या माध्यमातून उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन करणार. आणि एक गोष्ट जर लक्षात घेतली की आमची मार्गदर्शन करण्याची स्टाईल खूप वेगळी कशी आहे. लोक 2 दिवस शिकवतात, 3 दिवस शिकवतात, आमचा मुद्दा तो नाही. आम्ही या ठिकाणी काय करत असतो की दर रविवारी संध्याकाळी 7 वाजता मी माझी ऑनलाईन ट्रेनिंग घेतो. या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये तुम्हाला सर्व माहिती दिली जाते व लेक्चर घेतली जातात. वेदर बुलेटिन की पुढच्या आठवडाभरात वातावरण कसं राहणार, याचा कोंबड्यावरती काय परिणाम होणार, त्यातून कोंबड्याचं संरक्षण कसं करायचं, ही माहिती. ओके. आता त्याच्यानंतर सरते शेवटी प्रश्न उत्तर असतात. तुमच्या मनात आठवडाभरात जेवढे प्रश्न उत्पन्न आहेत सगळ्यांचे उत्तर एक एक करून दिली जातात. पण आता एक प्रश्न राहतो की बाबा इतर दिवशी प्रश्न पडले तर तात्काळ कोण आम्हाला या ठिकाणी सोल्युशन देणार. त्यासाठी आम्ही दुपारी 3 ते 8च्या दरम्यान लखन सरांची व्यवस्था केली. त्यांना कॉल करून तुम्ही प्रश्न विचारून उत्तर मिळू शकतात. आणि या सर्वांसाठी लागणारी फीस फक्त 500 रुपये. आज 500 रुपयात काहीच होत नाही, पण अवघ्या 500 रुपयामध्ये उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन आम्ही करत असतो. तर मुख्य मुद्दा काय की आपल्याला अचूक मार्गदर्शन हवं आहे आणि अचूक मार्गदर्शनामुळे आपण लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करू शकता. आता रजिस्ट्रेशन कसं करायचं हे समजावून सांगण्यापूर्वी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आमची मुख्य 5 उद्दिष्टे ऐकून घ्या. नंबर 1, आपले जे कोंबडी पिल्ले कोंबडे आहेत तर यांचा खाद्य खर्च 80% कमी करणं ही आमची जबाबदारी. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, गावरान कोंबडी, गावरान पिल्ले, गावरान कोंबडी यांचं जे आहे लसीकरण कधी कसं करायचं ज्यामुळे त्यांना यावरती कसल्या प्रकारचा आजार येणार नाही आणि आजार आला तर त्या आजाराला ओळखून तात्काळ उपाययोजना कोणती करायची, कोणतं औषध द्यायचं याबद्दल माहिती, ज्यामुळे आपल्या फार्मचा मॉर्टॅलिटी रेट या ठिकाणी राहू शकेल कमी. तिसरा महत्त्वाचा जो मुद्दा आणि उद्दिष्ट की आपली गावरान कोंबडी पिल्ले यांचं शत्रू पक्षापासून, शत्रू प्राण्यांपासून संरक्षण व्हावं म्हणून एक मजबूत शेड आपल्याला निर्माण करणं गरजेचं. हा शेड कसा तयार करायचा, जागा किती घ्यायची, भांडवल किती लागणार आहे, हे सगळं समजावून सांगितलं जाते. चौथा मुद्दा, पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन आणि जे काही पिल्ले आपल्यापाशी निर्माण होतील तर ह्या पिल्लांची ब्रूडिंग, व्हॅक्सिनेशन, फिडिंग कसं हे सगळं सांगितलं आहे. म्हणजे पिल्लू जन्मल्यापासून त्याला मोठे करेपर्यंत सगळं मार्गदर्शन आपल्याला दिलं जाईल. आणि त्याच्यानंतर शेवटचा मुद्दा आहे पाचवा, की आपल्यापाशी जी कोंबडी, कोंबडे, पिल्ले आणि अंडे तयार झालेत यांची विक्री कधी कुठे कशी करायची ज्यामुळे तुम्हाला कसल्याही प्रकारची मार्केटिंगची अडचण भासणार नाही याबद्दल सखोल मार्गदर्शन. म्हणजे ओव्हरऑल सिच्युएशनचा विचार केला तर उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्या सर्वांना सखोल मार्गदर्शन इथं केले जाते आणि हे मार्गदर्शन प्राप्त करून जो कुक्कुटपालक बांधव आहे तो खऱ्या अर्थानं आज आमच्या मार्गदर्शनाखाली लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहे.
मग जर आपल्यालाही गावरान कुक्कुटपालन करून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आपणही आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये तात्काळ सामील होऊ शकतात. आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी एकदा कॉल करा लखन सरांना. नंबर आहे 8421826262. जसं आपण कॉल केलात लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आम्हाला सामील व्हायचे. मग लखन सर आपल्याला व्हॉट्सअप नंबर 8421826262वर आपलं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. ही माहिती पाठवल्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजे 8265088460 पाठवतील. बस याच्यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. एवढं जर आपण केलं तर फक्त 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन आपणास मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल आपला पूर्ण. मग खऱ्या अर्थानं कुक्कुटपालन करून कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आजच या ठिकाणी आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये व्हा सामील. सामील होण्यासाठी कॉल करा लखन सरांना. क्रमांक आहे 8421826262. तर कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या मनातील सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की आज बघितलं तर दररोज वातावरण बदलायले, कधी उष्णता खूप आहे, कधी ढगाळ वातावरण आहे, कधी अवकाळी पाऊस येतोय, कधी नॉर्मल पाऊस आहे, कधी गारपीट आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपली कोंबडी जी आहे ती या ठिकाणी अडचणीत येऊ शकते. या प्रतिकूल वातावरणामुळे कोंबडीवर याचा प्रतिकूल परिणाम अशा पद्धतीनं होतो की लक्षात घ्या, आपली कोंबडी शीत रक्तपेशी असणारा पक्षी असल्यामुळे वातावरणीय बदलाचा परिणाम खूप मोठ्या प्रमाणात होत असतो. अशा परिस्थितीत आपल्या गावरान कोंबडीच्या शरीरामध्ये असं एक आपल्याला सुरक्षा कवच तयार करावं लागेल की वातावरणीय बदलाचा कसल्याही प्रकारचा प्रादुर्भाव व परिणाम आपल्या गावरान कोंबड्यांवरती होणार नाही. हेच आजच्या व्हिडिओ समजावून सांगणार एक अशा औषध सांगणार आहे की ज्याचा वापर करून तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की वातावरण वारंवार बदलत असेल तर अशा परिस्थितीमध्ये आपल्या गावरान कोंबडीच्या शरीरामध्ये असणाऱ्या व्हिटॅमिनची डिफिशियन्सी निर्माण होते. मग ही डिफिशियन्सी जर दूर करण्यात आपण अपयशी ठरलो तर आपल्या गावरान कोंबड्या तात्काळ आजारी पडतात. आणि महत्त्वाचा मुद्दा आहे की गावरान कोंबड्या आजारी पडल्या की त्यानंतर एक एक करून स्वतःचा जीव गमावतात. मग अशा परिस्थितीमध्ये ही व्हिटॅमिनची असणारी कमतरता भरून कशी काढायची, तर याच्यासाठी ज्या औषधाचा वापर केला जातो त्या औषधाचं नाव आहे मित्रांनो वायमेरॉल मल्टी व्हिटॅमिन. सामान्य कुक्कुटपालक बांधवांनी मला वाटतं हे नाव बऱ्यापैकी ऐकलं असेल, वायमेरॉल मल्टीव्हिटॅमिन. याच्यामध्ये vitamin A, B, C, D त्याचबरोबर के आणि ई ही व्हिटॅमिन्स असतात. आता महत्त्वाचा मुद्दा आहे की जर आपण व्हायमेरॉल मल्टीव्हिटॅमिनचा वापर केला, नियमित केला, निरंतर केला, व्यवस्थित केला, प्रमाणात केला, तर अशा परिस्थितीत जो अवकाळी पाऊस ज्यात कोंबड्या भिजतात, गारपिटीच्या तडाख्यात सापडतात, वातावरणीय बदलते, ह्या सर्वांपासून आपल्या गावरान कोंबडीचा 100% संरक्षण व बचाव होणार.
मग हे व्हायमेरॉल मल्टीव्हिटॅमिन आहे तर याचा वापर किती प्रमाणात करायचा, तर लक्षात घ्या, जर 4 महिन्याच्या वरचा पक्षी असेल तर 1 लिटरमध्ये आपल्याला 3 ml पर्यंत व्हायमेरॉल मल्टीव्हिटॅमिन घ्यायचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जर पिल्लू 4 महिन्याच्या खालचा असेल तर 1 लिटरला 1.5 ml पर्यंत आपलं व्हायमेरॉल मल्टीव्हिटॅमिन हे इथं घ्यायचं आहे. व्हायमेरॉल मल्टीव्हिटॅमिन याचा वापर सातत्यानं आपण कंटिन्युअस 2 दिवस करावा. ढगाळ वातावरण, बदलतं वातावरण, अवकाळी पाऊस, भिजलेल्या कोंबड्या असं जर चित्र असेल तर याचा वापर कंटिन्युअस 3 दिवस करायचा आहे. या पद्धतीनं जर आपण व्हायमेरॉल मल्टीव्हिटॅमिनचा वापर केला तर तुम्हाला सांगतो आपल्या कोंबड्या सहजासहजी कोणत्याही आजाराला बळी पडणार नाही. आणि तुम्हाला माहिती आहे की सर सलामत तो पगडी 50, मुर्गी सलामत तो फार्म 50 याचा जर विचार केला तर व्हायमेरॉल मल्टीव्हिटॅमिन याचा वापर करून प्रतिकूल परिस्थिती जी आता इथून पुढे येऊ शकते त्या प्रत्येक प्रतिकूल परिस्थितीचा सामना तुम्ही करू शकतात आणि 100% तिला हरवू सुद्धा शकता. आता महत्त्वाचा मुद्दा येतो की ग्लोबल वॉर्मिंगमुळे दिवसेंदिवस वातावरण बदलाले, अशा परिस्थितीमध्ये शीतरक्तपेशी असणारा हा पक्षी आपला आजारी पडतो. तर या परिस्थितीत गावरान कोंबडीला व्हायमेरॉल मल्टीव्हिटॅमिन दिलं तर तुमच्या सर्व चिंता दूर होतील. आणि एक सांगतो, याची काही किंमत खूप महाग नाही आहे, 200-400 रुपयात सगळं तुमचं काम भागून जातंय. आणि तुम्हाला सांगतो, एक्सपायरी डेट दूरची बघून तुम्ही याचा वापर वारंवार सुद्धा करू शकतात. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या की कोणत्याही गोष्टीकडे दुर्लक्ष करणं हे आपल्यासाठी अडचणीचं होऊ शकते. म्हणून काय करायचं मित्रांनो की इथून पुढे काळजीपूर्वक व्हायमेरॉल मल्टीव्हिटॅमिनचा वापर करायचा, ज्यामुळे गावरान कुक्कुटपालनातल्या अडचणी 100% दूर होतील. आता कसं राहते आपलं काखत कळसा आणि गावाला वळसा, म्हणजे औषधं जवळ असतात, सगळं जवळ असते, द्यायचं कधी कसं किती हेच माहीत नसते, म्हणून अडचणी भासतात. आणि या सर्वांसाठी आम्ही काय केलं, ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामची योजना केली. म्हणजे तुम्हाला ही बारीक सारीक माहिती ऐनवेळी कोणाला विचारायची, कोणाकडून उत्तर जाणून घ्यायची, याच्यासाठी आपले ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम आहे. आणि हे जे ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम आहे याच्यात जर तुम्ही सामील झाला तर उत्पादनापासून विक्रीपर्यंत एवढं सखोल मार्गदर्शन मिळते की ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा आपला मनसुबा आपल्यापासून कुणीच हिरावून घेऊ शकत नाही. मग जर आपल्याला खऱ्या अर्थानं गावरान कुक्कुटपालन करायचं आहे, लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा आहे, तर आजच आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं असेल तर एक कॉल करायचा आहे. लखन सरांना नंबर आहे 8421826262. आपण कॉल केला की लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम आम्हाला सामील व्हायचं आहे. मग लखन सर आपल्याला व्हॉट्सअप नंबर 8421826262 स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगते. एवढी माहिती पाठवली की बस लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर पाठवतील. बस यावर आपल्याला 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. फोनपे गुगल पे नंबर काय 8265088460 8265088460. मग 500 रुपये पाठवलं, रजिस्ट्रेशन होईल. त्यानंतर तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल आता आपला 100% पूर्ण. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, मार्केटिंगची आपली चिंता दूर करण्यासाठी आम्ही 36 जिल्ह्यात 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील व्हायचं असेल तर तुम्ही व्हॉट्सअप नंबर 8421826262 स्वतःचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जो की मार्केटिंगचा आहे त्यात मोफत सामील करून घेतल्या जाईल.
तर मित्रांनो, हा होता महत्त्वाचा व्हिडिओ की ज्यात आपण बघितलं की बदलतं वातावरण, ढगाळ वातावरण, अवकाळी पाऊस, गारपीट या सर्वांपासून आपल्या गावरान कोंबड्यांचं 100% संरक्षण करणारे एक महत्त्वाचं औषध. या औषधाचं नाव व्हायमेरॉल मल्टीव्हिटॅमिन. व्हायमेरॉल मल्टीव्हिटॅमिनचा वापर करून आपण आपल्या गावरान कोंबडीचं इथून पुढे 100% या अडचणीपासून करू शकतात संरक्षण. तर मित्रांनो, अशाच पद्धतीची माहिती मी माझ्या असणाऱ्या नवीन व्हिडिओजमध्ये घेऊन येत राहतो. जर समस्या काही असतील तर पाठवत चला. कमेंट सेक्शनमधून येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. इतर कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो आता या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल Risingstar parbhani मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओत मानतो आता मनापासून खूप खूप आभार.